बुद्धकालीन कथा. पंचग्र ब्राह्मण व भिक्षूचा अर्थ. भगवान जेव्हा श्रावस्तीमध्ये निवास करत होते तेव्हाची ही घटना आहे. श्रावस्ती नगरामध्ये एक पंचंग्र दायक नावाचे ब्राह्मण कुटुंब राहत होते. त्यावेळी त्यांच्याकडे शेती होती. त्या ब्राह्मणाला भगवान गौतम बुद्धाच्या संघाबद्दल फार आपुलकी होती. तो ब्राह्मण त्यांच्या शेताची पेरणी झाल्यापासून ते पीक तयार होईपर्यंत भिक्षू संघाला 5 वेळा दान देत असे. हा त्याचा दरवर्षीचा संकल्प होता व हे काम तो दरवर्षी चांगल्या भावनाने करीत असे. त्यामुळे तो निश्चयी व संकल्पवान बनला होता. भगवान बुद्ध त्याच्या निश्चयाला व संकल्पाला जाणून होते व तो पंचंग्र ब्राह्मण भगवानाप्रती अत्यंत श्रद्धा बाळगून होता. एकदा असे झाले की भगवान बुद्ध भिक्षेसाठी त्याच्याच दारात जाऊन उभे राहिले. ती वेळ अशी होती की तो ब्राह्मण त्याच वेळी घरात दाराच्या विरोधी बाजूला तोंड करून जेवण करत होता. त्याचे लक्ष भगवान बुद्धाकडे जाणे शक्य नव्हते. परंतु ब्राह्मणाच्या पत्नीने भगवानाला पाहिले व तिला चिंता वाटू लागली की जर माझ्या पतीने भगवानाला पाहिले तर ते भोजन भगवानाला देतील व मला पुन्हा स्वयंपाक करावा लागेल. ही क्षुद्र भावना तिच्या मनात होती. त्यामुळे ती ब्राह्मण स्त्री भगवानाकडे पाठ करून उभी राहिली, जेणेकरून तिचा पतीही दिसू नये व भगवानाने निघून जावे असा तिचा विचार होता. परंतु भगवान हे भगवानच, आत काय हे त्यांना सर्व कळते व जाणीव होते. भगवंताचा सुगंध त्या ब्राह्मणाजवळ दरवळला व त्यांची अंतप्रज्ञा जागृत झाली. त्यामुळे त्याला जाणीव झाली. ब्राह्मणाचे पूर्ण घर भगवंताच्या अस्तित्वामुळे सुगंधित झाले. एवढ्यात भगवंत तेथेच उभे आहेत म्हणून ब्राह्मणी हसली. तेव्हा ब्राह्मणाने आश्चर्याने मागे वळून पाहिले. तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसेना. त्याला दारात प्रत्यक्ष भगवान दिसले. तो उठून ताबडतोब भगवंताजवळ गेला व चरणस्पर्श करून भगवंताला भोजन करण्याची विनंती केली. भगवंताने त्याची विनंती व भावनेचा आशय लक्षात घेऊन तेथे भोजन केले. हा सर्व योगायोग नसून भगवंताने चित्तबोधीने पंचंग्र ब्राह्मणाच्या अंतप्रज्ञा भगवंताकडे प्रवाहित होण्यास आतुर होती हे जाणले. पंचंग ब्राह्मणाने भगवंतास नमन केले, चरणस्पर्श केला. त्याचबरोबर त्याच्या मनात प्रश्न निर्माण झाला. भगवंताचे भोजन आटोपल्यावर त्याने प्रश्न विचारला, तो असा, हे गौतमा, आपण आपल्या शिष्यांना भिक्षू का म्हणतात? भिक्षूचा अर्थ काय व भिक्षू कसे होता येते? हे सर्व प्रश्न त्याच्या अंतःकरणाच्या खोलीतून आले होते, कारण त्याच्या मनात भिक्षूबद्दल भावना जागृत झाली होती आणि हे कारण भगवंताला माहीत असल्यामुळेच त्याच्या दारावर जाऊन थांबले होते. हा सर्व प्रकार ब्राह्मण स्त्री पाहत होती. तिला नेमकी याच गोष्टीची भीती होती, ती घडलीच. भगवंतांनी ब्राह्मणाचे प्रश्न ऐकून घेतले व त्याला भिक्षूचा अर्थ सांगितला, तो असा, ज्याचे नामरूप पंचस्कंदामध्ये थोडीही माया शिल्लक नाही व ज्यांना शोक होत नाही तो भिक्षू. ज्याचे नामरूप पंचस्कंदामध्ये थोडीही माया शिल्लक नाही व ज्यांना शोक होत नाही तो भिक्षू. त्यावेळी दोन प्रकारचे संन्यासी होते. जैन संन्याशाला मुनी म्हणत व हिंदू संन्यासाला स्वामी म्हणत. भगवान बुद्धाने पहिल्यांदा संन्याशाला भिक्षू म्हणाले. संन्यासी शब्दाला नवीन नाव दिले, तेही एकदम उलट, भिक्षू. स्वामी म्हणजे मालक, मुनी मौन असणारा, तर भिक्षू म्हणजे भिकारी. भगवान बुद्धाने एकदम उलट नाव दिले, त्यामुळे हिंदू बौद्धावर नाराज झाले. म्हणून बौद्धाचा छळ केला, त्यांच्यावर अन्याय केले, त्यांना समाप्त करण्याचा प्रयत्न केला. जैन मात्र टिकून राहिले, कारण ते हिंदूशी काही बाबतीत सहमत होते. हिंदूचा स्वामी शब्द म्हणजे आपला मालक, स्वतःचा मालक, परंतु ते दुसऱ्याचे मालक बनले, धन संपत्ती मिळू लागले. बुद्धाने त्याच्या अगदी उलट केले. भिक्षू म्हणजे सर्व बाजूने खाली, रिकामा, भिक्षा मागण्यास पात्र, भिकारी वेगळे. त्यांना साठा करण्याची, धन मिळवण्याची अपेक्षा असते, परंतु भिक्षू हा आकांक्षा नसलेला. हे जेव्हा भगवान बुद्धाने भिक्षूबद्दल पंचग्र ब्राह्मणास सांगितले तेव्हा पंचंग ब्राह्मणाचे समाधान झाले व त्यांनी भगवान बुद्धाचे शिष्यत्व पत्करले. ब्राह्मण पत्नी भयभीत झाली, कारण तिचे व पतीचे एकमेकावर अतोनात प्रेम होते. ती म्हणाली, तुम्ही जर भगवानाचे भिक्षू झालात तर मी सुद्धा तुमच्यासोबतच भिक्षुणी होईन. व तिने सुद्धा भगवान बुद्धाचा मार्ग स्वीकारला. ती भिक्षुणी झाली व पतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. ते भगवानासोबत त्यांच्या भिक्षू संघात सामील झाले. अशा प्रकारे पंचंग ब्राह्मणाच्या व त्यांच्या पत्नीचा उद्धार झाला व पुढे ते अरहंत पदापर्यंत गेले व जीवनमुक्त झाले. नमो बुद्धाय.